महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
थायलंड येथील आयुथया शहरातील बुद्ध टेम्पल ठिकाणाला भदंत पय्याबोधी थेरो यांच्यासह चाळीस उपासकांची भेट. आयुथया हे शहर थायलंडची राजधानी होती. बँकॉक येथे गोल्डन पॅलेसमध्ये पाच हजार किलो सोन्याची बुद्ध मूर्ती अगोदर आयुथया या ठिकाणी होती. आयुथया येथे स्तूप आहे. या स्तूपाचा प्राचीन सहाशे वर्षापूर्वी निर्मिती झाली. या ठिकाणी श्रीलंकेचे भंतेजी राहत होते. या ठिकाणावरून बौद्ध धम्माचा प्रसार झालेला आहे. आयुथया ही पवित्र प्राचीन भूमी आहे. या ठिकाणाला जगभरातून बुद्धिस्ट उपासक उपासिका भेट देण्यासाठी येत असतात. या ठिकाणाला भदंत पय्याबोधी थेरो यांच्यासह चाळीस उपासक उपासिकांनी भेट देऊन या ठिकाणाची संपूर्ण माहिती घेतली.
हे थायलंड येथील आयुथया नावाचं शहर आहे. थायलंडची अगोदरची ही राजधानी होती, जी थायलंडच्या गोंडल गोल्डन टेम्पलमध्ये जी प्युअर गोल्डन साडेपाच हजार किलो वजनाची जी मूर्ती बँकॉकमध्ये आजही गोल्डन टेम्पलमध्ये ठेवण्यात आलेली आहे. सुरुवातीला ती या पवित्र आयुथया या बँकॉक थायलंडच्या पहिल्या राजधानीमध्ये होती. हे जे आपल्याला प्राचीन चैत्य स्तूप वगैरे इथं जे काही दिसत आहे, तर ते म्हणजे इसवी सन सहाव्या शतकामध्ये म्हणजे जवळपास सहाशे वर्षापूर्वी याची निर्मिती झालेली आहे. या ठिकाणावर श्रीलंकेचे भंतेजीही म्हणजे इथं वास्तव्यास राहिलेले आहेत. त्यामुळं म्हणजे हे जे वरचा घुमट दिसतो हा श्रीलंकन टाईप याचा म्हणजे वाटत असतो. बाकीचे जे थाई विहार आहेत ते वेगवेगळ्या म्हणजे कलाकृतीमध्ये एकसारखे आपल्याला पाहायला मिळत असतात. तर या ठिकाणावर बौद्ध धम्माचा मोठ्या प्रमाणात प्रचार आणि प्रसार या थायलंडच्या आयुथया भूमीमध्ये सुद्धा झालेला आहे. मोठ्या संख्येने इथं मोठा भिक्खू संघसुद्धा इथं वास्तव्यास राहिलेला आहे. त्यामुळे हे आयुथया एक अशी पवित्र असलेली प्राचीन भूमी आहे. या ठिकाणावर जगभरातले पर्यटक इथंसुद्धा येत असतात. श्रद्धेनं बौद्ध उपासक उपासिका या स्थळांना इथं भेट देत असतात. आज आम्ही या ठिकाणावर, या पवित्र ठिकाणावर आलेलो आहोत, अयोध्या या ठिकाणावर. आणि या ठिकाणावर आम्ही एक बुद्धाची महापरिनिर्वाण मुद्रासुद्धा फार मोठी आहे, जी म्हणजे त्याही भगवान बुद्धाच्या पवित्र महापरिनिर्वाण मुद्रेचंही आम्ही दर्शन घेण्यासाठी आता तिकडे जात आहोत. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.